तर तिकडे लोकांनी अनधिकृत बांधकाम केलेले आहे. कांता पाटील नगरसेविका ती ज्या वेळेला होती त्यावेळेला त्यांनी महानगरपालिकेचे लोक जवळ घेऊन त्यांनी तिकडे बिल्डिंग बांधलेली आहे. म्युन्सिपाल्टीमध्ये गेलो, लाईटवाल्याकडे गेलो, कुठे कुठे जायचं होतं, पालघरला गेले, सगळ्यांना मदत मागितली, पण आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. आम्ही गेले वर्षभर झाले याच्या पाठीशी आहोत. नंतर आम्हाला आगरी सेनाचे अध्यक्ष कैलास पटेल यांचं कोणी नाव सांगितलं आणि आम्हाला माहिती पडलं की हे माणूस चांगला आहे आणि खूप मदत करतात म्हणून.
आयुक्ताला की ह्याच्यावर इमिजिएटली आपण फौजदारी केसेस ज्यांनी खोटे खोटे स्टॅम्प, खोटे पेपर करून खोटे यांच्या नावाखाली एका व्यक्तीचा लेडीजच्या समोर एका माणसाचा फोटो लावून त्याच्यातले 3 गुंठे जमीन, बरोबर, 3 गुंठे जमीन हँडओव्हर केल्या कोणाला? महानगरपालिकेला. ह्यांना कोणताही बेनिफिट न देता महानगरपालिकेने दादागिरी करून, मी स्पष्ट म्हणतो, दादागिरी करून यांच्यावर अन्याय केलेला आहे.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. आपण आपला विभाग किंवा आपला प्रभाग विकसित करण्यासाठी नगरसेवक निवडून देतो, परंतु हेच नगरसेवक जर आपल्याला लुटत असतील तर? जे नगरसेवक लोकांच्या सेवकासाठी शासनाने आपल्याला दिलेले आहेत तेच जर आपलं शोषण करत असतील तर? Vasai-Virar शहरामध्ये सध्या ही स्थिती आपल्याला पाहायला मिळते. अशीच काहीशी बातमी आज आम्ही आपणास दाखवणार आहोत. विरार पूर्वेला गोपचर पाडा आहे आणि या गोपचर पाड्याच्या माजी नगरसेविका आहेत कांता पाटील. या कांता पाटील यांनी आपल्या विभागामध्ये, आपल्या प्रभागामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुलसुलाट केलेला आहे असा आरोप एका कॅथलिक फॅमिलीने केलेला आहे. ही फॅमिली गेल्या कित्येक वर्षापासून स्वतःची जागा आपल्याला मिळावी यासाठी संघर्ष करते. या फॅमिलीला नगरसेवकांनीच नाही तर चक्क शासनाच्या महानगरपालिकेने सुद्धा फसवलं आहे. अखेरीस कोणच आपल्याला न्याय देत नाही म्हणून एक नाव नेहमीच आपल्या समोर येतो, तो म्हणजे Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील. अखेरीस हे कुटुंब कैलास पाटील यांच्याकडे आले आणि कैलास पाटील यांनी आता लढा द्यायला सुरुवात केलेली आहे. आपण जर पाहिलं तर आपण निरीक्षणासाठी गोपचर पाड्यात गेलो, दृश्य पाहून आपण सुद्धा थक्क व्हाल, कारण हाय टेन्शन खालीच अनेक दुकानं उभी केलेली आहेत आणि त्या कुटुंबाची जमीन अक्षरशः भूमाफियांच्या ताब्यात आहे. असं असताना Agri Sena काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु आपण आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आणि या कुटुंबियाशी बोलणं केलेलं आहे. पाहूया या सर्व विषयावरती Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील हे काय म्हणाले.
जी विरार नारंगी म्हणजे गोपचरपाडा येथे 102 गुंठे जागा होती आणि काही वर्षापूर्वी आम्ही ती शेती करत होतो. त्यानंतर आम्हाला तिकडे दम देण्यात आला, मारहाणी करण्यात आली, आमच्या काकाला वगैरे मारलं आणि आम्ही तिकडे जाणं सोडलं.
त्यानंतर आम्ही येऊन पाहतो तर तिकडे लोकांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. कांता पाटील नगरसेविका ती ज्या वेळेला होती त्यावेळेला त्यांनी महानगरपालिकेचे लोक जवळ घेऊन त्यांनी तिकडे बिल्डिंग बांधलेली आहे आणि गाळे काढलेली आहेत. आणि त्यानंतर म्युन्सिपाल्टीने परवानगी न करताना गटार, सांडपाण्याची गटारं नेलेली आहेत, रोड नेलेली आहेत आणि तिकडे तिकडे कोणी कोणी गाळं काढलेले आहेत आणि इलेक्ट्रिक खांब गेले आहेत, हाय टेन्शन लाईट गेलेला आहे आणि खूप काही आमच्या जाग्यावरून गेलेलं आहे. आणि आम्ही ज्यावरून जाऊन सांगितलं तर आम्हाला त्या लोकांनी दम दिला आणि आम्हाला परत पाठवलं. त्यानंतर आम्ही जिकडे तिकडे म्युन्सिपाल्टीमध्ये गेलो, लाईटवाल्याकडे गेलो, कुठे कुठे जायचं होतं, पालघरला गेले, सगळ्यांना मदत मागितली, पण आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. आम्ही गेले वर्षभर झाले याच्या पाठीशी आहोत. नंतर आम्हाला आगरी सेनाचे अध्यक्ष कैलास पटेल यांचं कोणी नाव सांगितलं आणि आम्हाला माहिती पडले की हे माणूस चांगला आहे आणि खूप मदत करतात म्हणून. तसे आम्ही आज टाईम काढून आणि त्यांचा टाईम घेऊन आम्ही आज इकडे आले आणि आमची काय आहे ती मागणी आम्ही त्यांच्या पुढे मांडली की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि गेले अनेक वर्ष झाले आमची 102 गुंठे जागा असून आम्हाला त्याचं भाडं नाही आणि आम्हाला भाडं नाही काय नाही, उलट आम्ही त्या जागेवर पाय टाकायला घाबरतो, अशी आमची परिस्थिती झालेली आहे.
50 गुंठे पण नाही आम्हाला मिळेल.
नमस्कार. विरार ईस्ट गोपचरपाडा येथे हे कॅथलिक समाजाच्या भूमिपुत्रांची 102 गुंठे जागा आहे. याच्यामध्ये मुद्रांक जिल्हाधिकारी पालघर यांचे क्लिअर कट ऑर्डर आहे, कारण ह्याच्यामध्ये जी जागा ट्रान्सफर झालेली आहे 3 गुंठे का 8 गुंठे, ती खोटे पेपर करण्यात आलेली आहेत, फर्जी पेपर करून. आणि विरार सहदुय्यम निबंधक वर्ग 2 मध्ये हे क्लिअर कट डायरेक्शन असतानाही त्यांच्यावर फौजदारी केस विरार दुय्यमक मधून होत नाहीये. माझं म्हणणं आहे, सहदुय्यमक निबंधक वर्ग 2 किशोर कुंज तळमजला विरार कॉलेज येथील सहाय्युक्ताला की ह्याच्यावर इमिजिएटली आपण फौजदारी केसेस ज्यांनी खोटे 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 पेपर करून खोटे यांच्या नावाखाली एका व्यक्तीचा लेडीजच्या समोर एका माणसाचा फोटो लावून त्याच्यातले 3 गुंठे जमीन, बरोबर 3 गुंठे जमीन हँडओव्हर केल्या कोणाला? महानगरपालिकेला. महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी आणि तिकडच्या नगरसेवकांनी मिळून हे ह्या भूमिपुत्राला अन्याय करत आहेत. माझं म्हणणं आहे महानगरपालिका, कारण तिकडे महापौर वगैरे सगळ्यांची नावं लिहून तिकडच्या तलावाच्या सुशोभीकरणामध्ये पण यांची जमीन घेतलेली आहे. ह्यांना कोणताही बेनिफिट न देता महानगरपालिकेने दादागिरी करून मी स्पष्ट म्हणतो, दादागिरी करून यांच्यावर अन्याय केलेला आहे. ह्यांची 102 गुंठे जागा आहे, तिकडे मार्किंग करून महानगरपालिकेने द्यावी आणि तिथे जी जागा ज्याने ज्याने कॅप्चर केलेली आहे, अनऑथराईज आहे, त्याच्यात ज्या ऑर्डर आहेत त्याच्यात महावितरणाला पण ऑर्डर आहेत की इथे ऍक्सिडेंट झाला तर लोक मरतील म्हणून इमिजिएटली ते काढून ह्यांची जागा ह्यांना वेकंट करून तिकडे ह्यांना त्याला बाउंड्री मारण्यासाठी मदत करावी, नाही तर Agri Sena तिकडे आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही.
आणि कांता पाटील नगरसेविका असताना तिने स्वतः तिकडे बिल्डिंग बांधलेली आहे आणि आम्ही तिला सांगायला गेलो तर आम्हाला दम दिला आणि सांगितलं की तुमच्याने काय होईल ते करा, मी काय बिल्डिंग फोडणार नाही, माझ्या बाजूला येऊ नका, असं तिने सांगितलं. आणि तिने ज्यावेळेला हे काम केलं तेव्हा ती नगरसेविका होती, तिकडची लोक बरोबर घेऊन तिने ती बिल्डिंग बांधलेली आहे.
किती सालची गोष्ट आहे?
ही साधारण 2000 सालची.
माझं म्हणणं महानगरपालिकेच्या कमिशनरना आहे की कोणतीही कन्सर्न शेतकऱ्याची ऑर्डर न घेता 3 ते 4 गुंठे जागा आपण यांची ॲक्वायर केलेली आहे, तर त्यांना TDR immediately देण्यात यावा की त्यांची जागा वेकंट करून देण्यात यावी. त्यांना त्यांचा मोबदला देण्याशिवाय कोणतेही अधिकार नाहीत महानगरपालिकेला. ही दादागिरी चाललेली आहे, ही बंद करावी आणि त्यांना त्यांचा राईट द्यावा, नाहीतर Agri Sena तिकडे आंदोलन करेल.
खरंच Vasai-Virar शहराचा विकास झालाय का? कुठे गेले असे परिवार ज्यांच्या जमिनी Vasai-Virar शहरामध्ये आहेत? काही लोक लढा देतात तर काही घरी बसले. या सगळ्या विषयावरनं एक गोष्ट लक्षात येते की Agri Sena नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. आता या प्रकरणात Agri Sena काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल, परंतु ज्या नगरसेवकांना आपण निवडून देतो तेच नगरसेवक जर अशा प्रकारचे कृत्य करत असतील तर त्याला सामान्य माणसाने करायचं काय? आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.